शिवलिंगावर चढवलेले पाणी तीन वेळा हातावर घेऊन पिल्याने व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्या कमी होतात. याविषयी आपल्याला सर्व माहिती विद्वेश्वर संहिताच्या बाराव्या अध्यायात अठराव्या श्लोकात बघायला मिळते. पण ते जल प्यायला हवे हे जास्त करून माहिती नव्हते. परंतु आता आपल्याला पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेतून बरेच उपाय ऐकायला मिळतात. बघा, आपण जल महादेवांना अर्पण करतो, आपल्या विविध मनोकामना, इच्छा त्यांना सांगत असतो. पण मित्रांनो, आपण जे जल महादेवांवर अर्पण केलेले असते त्याचे आचमन करणे सर्वात महत्त्वाचे आहे. प्रसादरूपी त्या जलाचे प्राशन केल्याशिवाय आपल्याला आपल्या समस्यांचे निराकरण मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शिवलिंगावर चढवलेले जल पिण्याचे काय फायदे होतात. महादेवांवर चढवलेले जल पिल्याने निरोगी काया प्राप्त होते. आपल्या आयुष्यातून आजार निघून जातात, आपण आजारी पडत नाही. जर का एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, ती नियमित मंदिरात जाऊ शकत नाही, म्हणजे शिवजींवर जल अर्पण करून ते जल पिऊ शकत नाही, तर अशा वेळी अशा आजारी व्यक्तीला दुसरे कोणीही शिवलिंगावर चढवलेले जल आणून दिले, एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवले आणि ते रोज थोडे थोडे पिल्याने सुद्धा बराच फायदा आपल्याला दिसून येत असतो. शिवजींवर चढवलेले जल पिल्याने आपले भाग्य बलवान होत असते. कुठल्याही प्रकारची ग्रहदशा आपल्या जीवनात चालू असेल, आर्थिक प्रगती होत नसेल, काम होता होता अटकून जात असेल, तर अशा वेळीसुद्धा शिवलिंगावर चढवलेले जल प्यायला हवे. कुणाची नजर लागल्यामुळे म्हणा किंवा आपल्या पूर्वकर्मामुळे आपल्या प्रगतीत बाधा येत असतील तर महादेवांवर अर्पण केलेले जल नित्य पिल्याने सर्व प्रकारच्या बाधा दूर होत असतात. कुठल्याही प्रकारचा ग्रहदोष असो, कुंडलीतील दोष असो, सगळे संपून जातात. एखाद्या आजारपणामुळे अथवा कोणत्याही कारणास्तव तुमचे शरीर कमजोर किंवा अशक्त झाले आहे तर शिवलिंगावरील जल पिल्याने शरीरात नवीन स्फूर्ती येते आणि शरीर स्वस्थ असले तर आपोआपच आपले जीवन आनंदी होत असते.
तसेच शिवजींवर जल अर्पण केल्याने आपल्यापासून कळत न कळत जे पाप झालेले असतात त्यांच्यापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. मित्रांनो, आता जाणून घेऊया शिवलिंगावर चढवलेले जल घरात शिंपडल्याने काय होते. घरात नजर लागली आहे, घरात दुःख आहे, दरिद्रता आहे, रोग आहेत, या सर्व गोष्टींचा नाश ते जल घरावर शिंपडल्याने होत असतो. हे जल शिंपडल्याने घरातील अस्थिर लक्ष्मी स्थिर व्हायला सुरुवात होते, म्हणजेच घरात पैसा टिकायला सुरुवात होते. घर अगदी मंदिराप्रमाणे पवित्र होत असते आणि त्यामुळे घरातील व्यक्तींच्या वागण्यात बदल दिसून येतो. घरात आनंदाचे आणि सुखसमृद्धीचे वातावरण निर्माण होते. शिवलिंगावर चढवलेले जल घरात उत्तर पूर्व दिशेला भरून ठेवावे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची आपल्या घरावर नजर लागत नाही. किंवा हे जल जर साठवून ठेवायचे असेल तर जलाधारीच्या भागातून जे जल खाली पडते तेथे एखादे पात्र ठेवावे आणि जल साठवून ठेवावे. रोगी व्यक्तीच्या अंघोळीच्या पाण्यात दोन ते तीन थेंब रोज टाकले तरी आपल्याला त्याचा भरपूर लाभ दिसून येतो. शिवलिंगावर जर एक सफेद रुईचे फूल अर्पण केले तर हजार गायींचे दान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते आणि एक सफेद कणेरचे फूल एक हजार रुईचे फूल चढवल्याप्रमाणे फळ देत असते. त्यापेक्षा प्रभावी आहे ते बेलपत्र. एक बेलपत्र दहा हजार कणेरचे फूल चढवल्याचे फळ देत असते. मित्रांनो, शिवमंदिरात कोणत्या वस्तूंचे दान करावे? मंदिरात आपल्या इच्छेनुसार प्रत्येक व्यक्ती आपल्या यथाशक्ती काही ना काहीतरी दान करतच असते. कुणी पंखा दान देते, कुणी घंटा दान करतं, कुणी अन्नदान करतं, कुणी कोरडे शिदे देतं, तर कुणी पैशाच्या रूपात दान करत असतं. अशा अनेक प्रकारांनी शिवमंदिरामध्ये दान केले जातात. परंतु जर का तुम्ही बेलपत्रीचे दान केले तर ते सर्वश्रेष्ठ दान समजले जाते. तुम्ही मंदिरात जाताना जास्त प्रमाणात बेलपत्री घेऊन जा आणि मंदिरात शिवलिंगाच्या शेजारी एका पात्रात ठेवून द्या, ज्यामुळे तेथे येणारे भाविक ते बेलपत्री घेऊन शिवलिंगावर अर्पण करतील आणि त्याचे फळ तुम्हाला सुद्धा मिळेल. बेलपत्राचे दान सोने आणि गौदान केल्याप्रमाणे लाभ देत असतात. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय जरूर लिहा.